नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. धुळे येथून कापड घेऊन उदगीरकडे जाणाऱ्या मालवाहू ट्रक क्रमांक एम एच अठरा एम चौऱ्याहत्तर अठ्ठावीस हा परभणी गंगाखेड रस्त्यावरील खळीपाटी पुलाजवळ येताच चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा ट्रक पुलाचे लोखंडी कठडे तोडून थेट गोदावरी नदी पात्रात कोसळला. सदरील घटना पाहता सुजाण नागरिकांनी विहिरीत उड्या मारून पाण्यातील ट्रकच्या कॅबिनमध्ये अडकलेल्या शोएब खान, गफार खान आणि जुबेर अब्दुल रहमान मनियार या दोघांना बाहेर काढले, तर खळी येथील उत्तम रंगनाथ पवार यांनी दोन्ही जखमींना गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. प्रथम उपचार करून त्यानंतर पुढील उपचारासाठी त्यांना परभणी येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच गंगाखेड पोलीस स्थानकाचे अधिकारी आणि प्रशासनातील अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. श्री स्वामी समर्थ सेवा आणि आध्यात्मिक विकास मार्ग आणि स्वामी समर्थ कृषी विकास आणि संशोधन चॅरिटेबल ट्रस्ट दिंडोरी यांच्या वतीनं मराठवाडा कृषी महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन सात ते दहा मार्च दोन हजार पंचवीस या काळात परभणी येथील स्टेडियम मैदान या ठिकाणी करण्यात आलं आहे. या प्रदर्शनात राष्ट्रीय कृषी प्रदर्शन, नवीन आणि अक्षय ऊर्जा भारत व कृषी संस्कृती दर्शन, शेतकरी कुटुंब कल्याण उपक्रम, दुर्मिळ वनौषधी आणि देशी बीज प्रदर्शन आयोजित केलं आहे. त्याचप्रमाणे आधुनिक तंत्रज्ञान, कृषी व्यापार, कृषी ज्ञान यावर विशेष भर देण्यात आला आहे. उत्पादकांना वस्तू थेट ग्राहकांपर्यंत पोहोचविण्याची संधी या माध्यमातून मिळणार आहे. तसेच या कृषी महोत्सवात कृषी क्षेत्रात संशोधन कार्य करणाऱ्या शेतकरी, विद्यार्थी, व्यक्ती आणि संस्थांना कृषी माऊली पुरस्कार देऊन गौरविण्यात येणार आहे. या अनुषंगानं जय्यत तयारी झाली असून उद्यापासून हे कृषी प्रदर्शन नागरिकांसाठी चार दिवस खुलं राहणार आहे, अशी माहिती आयोजकांच्या वतीनं देण्यात आली आहे. बालविद्या फाउंडेशनच्या वतीनं पारितोषिक वितरण आणि मार्गदर्शन मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. परभणी शहरातील बालविद्या मंदिर शिक्षण संस्था संचलित बालविद्या फाउंडेशनच्या वतीनं छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या टॅलेंट सर्च परीक्षा दोन हजार पंचवीसच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा पारितोषिक वितरण सोहळा आणि मार्गदर्शन मेळाव्याचं आयोजन रविवार दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी अक्षता मंगल कार्यालय परभणी येथे सकाळी दहा वाजता आयोजन करण्यात आलं आहे.
या मेळाव्याला शिक्षणतज्ज्ञ महेश पाटील, सुप्रसिद्ध समुपदेशक प्राध्यापक विष्णू घुगे यांचं मार्गदर्शन लाभणार आहे. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून गट शिक्षणाधिकारी मंगेश नरवाडे यांची उपस्थिती राहणार आहे. तरी जिल्ह्यातील इयत्ता चौथी ते दहावीच्या विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावं असं आवाहन बालविद्या मंदिर शिक्षण संस्थेच्या वतीनं करण्यात आलं आहे. जिल्हा परिषदेला मिनी मंत्रालय असं म्हटलं जातं. जिल्ह्यातील ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आवश्यक असलेला निधी याच जिल्हा परिषदेमार्फत वितरित करण्यात येतो. त्यामुळे जिल्हा परिषदेमध्ये सातत्याने येणाऱ्या नागरिकांची गर्दी असते. त्यातच काहींना आपल्या वैयक्तिक कामासाठी देखील या ठिकाणी यावे लागतं. परभणी जिल्हा परिषदेची नूतन इमारतीत काही महिन्यापूर्वी कामकाज सुरू झालं आहे. इतर सर्व यंत्रणा सुरळीत असताना नागरिकात तसेच अधिकारी कर्मचारी यांना इमारतीमध्ये ये जा करण्यासाठी तीन लिफ्टची व्यवस्था करण्यात आली. मात्र नव्याचे नऊ दिवस याप्रमाणे या लिफ्टचे काम झाले. काही दिवसापूर्वी अचानक लिफ्टमध्येच थांबल्याने आत अडकलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची चांगलीच घबराट झाली. त्यानंतर ही लिफ्ट आज तागायत बंद अवस्थेत आहे. या इमारतीमध्ये आपल्या दैनंदिन कामकाजासाठी येणाऱ्या दिव्यांग बांधवांना अनेक संकटांचा सामना करत संबंधित कार्यालयात जावे लागत आहे. मात्र याची जाणीव जिल्हा परिषद प्रशासनाला नाही, हे दुर्दैव. गुरुवारी काही दिव्यांग बांधव आपल्या कामकाजासाठी आले असता त्यांना अडचणीचा सामना करत सदरील कार्यालय गाठावं लागलं. जिल्हा परिषदेमध्ये सध्या प्रशासकीय राज असल्यामुळे सर्व काही अधिकाऱ्यांच्या हातात आहे. त्यामुळं दिव्यांग बांधवांची होत असलेली ही हेळसांड पालकमंत्र्यांनी लक्ष देऊन दूर करावी अशी अपेक्षा नागरिकातून व्यक्त करण्यात येत आहे. मातंग आणि तत्सम तळातील जात समूहातील विद्यार्थ्यांचे भविष्य घडविण्यासाठी येत्या जून महिन्यापूर्वी महाराष्ट्रात अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण करण्याची मागणी मांगवीर महामोर्चाद्वारे करण्यात आली. लाल सेना आणि दलित महासंघ यांच्या पुढाकारातून एकत्र येऊन महाराष्ट्रातील सत्तावीस संघटनांनी पाच मार्च रोजी शहीद संजय ताकतोडे यांच्या स्मृतिदिनी आझाद मैदान मुंबई येथे मांगवीर महामोर्चा काढला. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून हजारो मांगवीर आझाद मैदानावर महामोर्चात सहभागी झाले. महामोर्चाची दखल घेऊन सरकारच्या वतीनं जलसंपदा मंत्री नामदार गिरीश महाजन यांना आझाद मैदानावर येऊन निवेदन स्वीकारले. येत्या जूनपर्यंत यावर निर्णय घेण्याचे आश्वासन त्यांनी याप्रसंगी दिलं. यावेळी महाजन यांच्या समवेत आमदार अमित गोरखे, आमदार सुनील कांबळे, आमदार देशमुख, आमदार महादेव जानकर उपस्थित होते. अनुसूचित जातीच्या आरक्षणाचा लाभ एक दोन जाती वगळता मातंगासह अनेक जातींना मिळत नसल्याने सर्व वंचित जातींना आरक्षणाचा समान लाभ मिळावा यासाठी मागील दोन वर्षापासून मातंग समाज सातत्याने आंदोलन करत आहे. यावेळी प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे, कॉम्रेड गणपत भिसे, सतीश कवडे, अण्णा धगाटे, शंकर तडाखे यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.
सामाजिक सलोखा, बंधुभावाची पुनर्स्थापना करण्यासाठी आणि महाराष्ट्र धर्म जागवण्यासाठी आठ मार्च आणि नऊ मार्च रोजी मस्साजोग ते बीड सद्भावना पदयात्रा आयोजित करण्यात आली आहे. सदरील पदयात्रा प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशानुसार जिल्हाध्यक्ष सुरेश वरपुडकर यांच्या मार्गदर्शनाखाली परभणी येथील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते या पदयात्रेत सहभागी होणार आहेत. सदरील सद्भावना पदयात्रा ही राज्यातील सामाजिक सलोखा आणि बंधुभाव पुनर्स्थापित करण्यासाठी आहे. हा फक्त राजकीय नाही, तर एक सामाजिक उपक्रम आहे, ज्याची सध्या महाराष्ट्राला अत्यंत आवश्यकता आहे. सध्या दूषित झालेले सामाजिक वातावरण बदलण्यासाठी महाराष्ट्रातील सर्वसामान्य नागरिक, तरुण, महिला, विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते, साहित्यिक, पत्रकार यांनी या पदयात्रेत सहभागी व्हावे असं आवाहन समन्वयक सुहास पंडित यांनी केलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.